हिरवं जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण काळीमिरी याविषयी माहिती घेणार आहोत. काळीमिरी आपण लहानापासून ऐकत आलो आहोत. आपल्या घरातील स्वयंपाकात हमखास वापरला जाणारा हा पदार्थ आपल्याकडे देवाच्या पूजेतही या मसाल्याला मान आहे. याचे आयुर्वेदात अनेक फायदे आहेत. केवळ भारतातच नाही तर जगभरात हा पदार्थ वापरला जातो. काही व्हिडिओमध्ये तर लोक अंडा आमलेट आणि वेगवेगळ्या पदार्थांवर फक्त काळीमिरी टाकून खातात. त्यांना या पदार्थाचे अनेक फायदे माहीत आहेत. त्यामुळेच त्याचे सेवन परदेशात जास्त होते. केवळ लोक म्हणतात म्हणून नाही तर या पदार्थांवर संशोधनही केले गेले आहे. हा पदार्थ आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे, संशोधकांनी मान्य केले आहे. आरोग्याचा विचार केला तर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर काळीमिरी खाण्याशिवाय पर्याय नाही. काळीमिरी शक्तिशाली अँटीऑक्सिडंट खाण मानली जाऊ शकते. मिरीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट फ्री रॅडिकल्सचे हानिकारक प्रभाव शरीरात पोचण्यापासून रोखतात. हेल्थलाईनच्या अहवालानुसार प्रदूषण, सिगारेटचा धूर आणि सूर्यकिरण यासारख्या गोष्टीमुळे फ्री रॅडिकल्स तयार होतात, ज्यामुळे शरीरात जळजळ, ॲलर्जी होऊ शकते आणि हृदयरोग, कर्करोगासारखा घातक आजारांचा धोका वाढू शकतो. काळ्या मिरीमध्ये असलेले पाईपरिन शरीराला या मुक्त रॅडिकल्सपासून वाचवते आणि लोकांना निरोगी ठेवण्यास मदत करते. काळीमिरी आपल्या शरीरातील वाढती सूज कमी करण्यास प्रभावी आहे. शरीराच्या वेगवेगळ्या भागामध्ये अनेकदा सूज चढते, त्यामुळे संधिवात, हृदयविकार आणि मधुमेह होऊ शकतो. काळ्या मिरीमध्ये असलेले संयुग शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करतात. यामुळे ॲलर्जी, दमा, संधिवात यासह अनेक आजारांचा धोका कमी होऊ शकतो. त्यामुळे मोसमी ॲलर्जीतूनही मोठ्या प्रमाणात आराम मिळतो. काळीमिरी आपल्या मेंदूसाठी खूप फायदेशीर मानली जाते. ॲनिमलच्या अभ्यासातून असे दिसून आले आहे की काळी मिरीच्या अनेक पाईपरिन मेंदूचे कार्य सुधारते. विशेषतः ज्या लोकांना अल्झायमर आणि पार्किन्सनसारख्या समस्या आहेत त्यांना काळीमिरी खाल्ल्याने मोठ्या प्रमाणात आराम मिळतो. अनेक अभ्यासातून असे दिसून आले आहे की मिरीमध्ये असलेले पाईपरिन अँटीऑक्सिडंट रक्तातील साखरेचे